लोकांना वैयर करायचं काम करते ओगीच हो तुम्ही तुम्ही लोकांना अशा कांठाळ्यापासून जर वैरं केलं तर तुम्हाला कोण मतं देईल मग काय त्यामुळे जे काय आहे ते शांततेनं वाजवत बसा तुम्ही काय काही हरकत नाही निवडून येणं फार कठीण आहे पण वाजवीत बसायला काय हरकत आहे वाजू द्या तुझारी हरकत नाही असं आहे ना की एकूण काहीतरी दहा मतदारसंघावर अजित पवार गटाने दावा केलेला आहे आता ते याची चर्चा जी आहे ही मीडियात करण्यासारखी गोष्ट नाही आहे ते जे आहेत बसतील एकत्रित आणि महायुती जी आहे मग ठरवेल कुणाला कुठली जागा किती जागा हे तिथे ठरेल ती गोष्ट मला असं वाटतं की मीडियामध्ये चर्चा करण्यासारखी नाही ठीक आहे आता या एवढ्या वयामध्ये आणि एवढ्या अडचणी असताना पायाचे वगैरे चालले तरी सुद्धा तिथे ते गेलेत काय माझ्या दृष्टीनं तर ठीक आहे कौतुकास्पद आहे की तिथे जाणंसुद्धा त्याने आता तिथे जाण्याने उपयोग किती होईल हा भाग निराळा आहे पण ते गेले स्वतः काय त्याबद्दल त्यांचं कौतुक करायला पाहिजे